पर्यटन स्थळे आणि जागतिक वारसा स्थळांचे जतन व संवर्धन करण्याबरोबरच पर्यटन स्थळांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन भारतीय पुरातत्व सर्वेक्षण छत्रपती संभाजीनगर मंडळाचे अधीक्षक पुरातत्वविद डॉक्टर शिवकुमार भगत यांनी केले आहे. जागतिक पर्यटन दिनानिमित्त आज वेरूळ लेणी, जिल्हा संभाजीनगर येथे आज आणि उद्या दोन दिवसीय मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे आयोजन माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या छत्रपती संभाजीनगर येथील केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीने आणि पत्र सूचना कार्यालय, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण तसेच पर्यटन मंत्रालयाच्या सहकार्याने करण्यात आले आहे. यावेळी पत्र सूचना कार्यालयाच्या उपसंचालिका जयदेवी स्वामी, आकाशवाणी केंद्राचे वृत्त संपादक समरजित ठाकूर, जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर मिलिंद दुसाने, माहिती अधिकारी मीरा ढास, प्रसिद्धी अधिकारी माधव जायभाये, सहाय्यक प्रसिद्धी अधिकारी विकास टापकीर, पर्यटन मंत्रालयाच्या सहाय्यक संचालिका मालती दत्ता, भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाचे सहाय्यक अधीक्षक पुरातत्वविद प्रशांत सोनवणे, संवर्धक सहाय्यक राजेश वाकळेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
अ, पत्र सूचना कार्यालय, माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीने आज वेरूळ इथं अ, जागतिक पर्यटन दिनानिमित्त एक अर्ध्या दिवसाच्या वार्तालाप या ग्रामीण पत्रकारासाठीच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. आजच्या कार्यक्रमाचं संकल्पना होती अ, शाश्वत पर्य पर्यटन एक सह सहयोगात्मक अ, प्रयत्न. सहयोगात्मक प्रयत्न ह्यासाठी की आम्ही अ, या निमित्तानं इंडिया टुरिझम आणि आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया ह्या दोन कार्यालयांना पण आमच्या कार्यक्रमात आमंत्रित करून अ, वेरूळच्या लेण्याच्या संदर्भात आणि एकूणच पर्यटनाच्या संदर्भात ते लोक जे काही प्रयत्न करतात, त्यांचे जे काही उपक्रम असतात, त्याचा स्थानिक पर्य पत्रकारांना माहिती द्यावी आणि स्थानिक पत्रकारांचे पण त्या संदर्भात ज्या काही समस्या, प्रश्न असतील ते त्यांनी त्यांच्यासमोर मांडणं, दोघांच्या मध्ये एक प्रकारचा संवाद व्हावा हा एक प्रयत्न होता. आणि आता झालेल्या कार्यक्रमात अ, तो अ, चांगल्या पद्धतीने अ, झालेला आहे.
आपलं नाव मॅडम?
जयदेवी पुजारी स्वामी, उपसंचालक, पत्रसूचना कार्यालय, मुंबई.
Amol Kale, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.